विक्रोळीमध्ये बांगलादेश विरोधात चार्ली स्पोर्ट्स क्लब व विभागातील नागरिकांच्या वतीने काळी फीत बांधून स्वाक्षरी मोहीम घेत आंदोलन. बांगलादेशमध्ये अनेक हिंदूंवरती अत्याचार होत असतानाच संपूर्ण भारतभर आंदोलन होत आहे. विक्रोळीतही आंदोलन आज आपल्या वतीने केले आहे, काय सांगाल?
बांगलादेशमध्ये जो हिंदू बंधू भगिनींवरती जो अत्याचार होत आहे त्याच्या विरोधात विक्रोळीतील सर्व जनता, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संस्था या ठिकाणी उतरलेल्या आहेत. एक निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी एक सह्यांची मोहीम या ठिकाणी राबवत आहोत. विक्रोळीतील नागरिकांचा एक तुफान प्रतिसाद या ठिकाणी आहे की जेणेकरून आपले हिंदू बंधू भगिनी यांच्या पाठीशी महाराष्ट्रातील जनता, भारतातील जनता त्या पाठीशी उभी आहे. एक सह्यांच्या मार्फत आम्ही त्यांना आश्वासन देत आहोत की बाबा आम्ही तुमच्या बरोबर आहोत आणि बांगलादेश सरकारचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आहोत की जे आमच्या हिंदू बंधू भगिनी अत्याचार होत आहेत त्याचा निषेध म्हणून देखील आम्ही या ठिकाणी एक सह्यांची मोहीम ही देखील राबवत आहोत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे बांगलादेशी रोहिंगे मुसलमान जे आपल्या विभागात राहिला आहेत ते या ठिकाणी आता गणेश अण्णांनी सांगितल्याप्रमाणे भाजीचा धंदा लावतात, वेगळे धंदे लावतात, अनधिकृत व्यापार करतात. तर आमचे स्थानिक पोलीस स्टेशन व इकडचे सगळे जागृत नागरिकांना विनंती आहे की तुमच्या आजूबाजूला जर असे काही घटना घडत असतील की त्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनला कळवावं की जेणेकरून आपल्या त्यांच्यावर कारवाई करायला खूप सोपं जाईल, असं आवाहन देखील आम्ही तुमच्यामार्फत आम्ही लोकांना करत आहोत.
हम गणेश शेट्टी है. बांग्लादेश में हिंदुओं के साथ जो कुछ भी हो रहा है ना, बहुत बुरा हो रहा है. इसके लिए हम लोग यहाँ पे सही का आंदोलन कर रहे हैं. यहाँ पे मुंबई के हर गली गली में बांग्लादेशी लोग हैं. ये लोग दुकान खोल के बैठे हैं, लेकिन हम लोग किसी भी मुसलमान, किसी भी बांग्लादेशी को तकलीफ नहीं दे रहे. लेकिन इसके आगे ऐसा नहीं होगा. हम लोग ने सही का मुहिम लिया है. विक्रोली पुलिस स्टेशन कमिश्नर को सबको लेटर देने वाले हैं. यहाँ पे जितने भी बांग्लादेशी जो घुसपैठिया है उनको सभी को यहाँ से भगा देना चाहिए. जब हमारे हिंदुओं को वहाँ वहाँ पे हिंदू सेफ नहीं है तो हम लोग क्यों इनको यहाँ पे है ना अपना रोजी रोटी कमाने को दो. सरकार इस पे ठोस कदम उठाना चाहिए, यही रिक्वेस्ट है सरकार से.
अली भा भास्कर. आज आम्ही सर्व विक्रोळीकर सकल हिंदू समाजच्या वतीने बांगलादेशमध्ये जो काही प्रकार झाला, हिंदूच्या विरोधात जे काही षडयंत्र रचलं गेलं आणि ज्या काही गोष्टींना हिंदूंना सामोरं जावं लागलं, म्हणून सर्व विक्रोळीकर आम्ही सर्व जाती धर्म पंथ एकत्र येऊन सर्व बांधव या बांगलादेशी विरोधात हे, हे जे नर संहार करणारे जे लोक आहेत, आपल्या विरोधात जाणारी जे लोक आहेत, त्यांच्या विरोधात आम्ही एकत्रित येऊन हा लढा लढतोय. आणि त्यासाठी आमची कळकळीची एकच विनंती आहे की प्रत्येक विक्रोळीकर या आमच्या सिग्नेचर कॅम्पेनमध्ये सामील व्हावा, त्यांनी आम्हाला हा प्रतिसाद द्यावा, कारण गेले दोन दिवस आम्ही हे अभियान राबवत आहोत आणि आज नाही तर कधी नाही. म्हणूनच मोदीजींचा एक है तो सेफ है हा नारा घेत, हा नारा पुढे चालवत आम्ही हिंदूंना सर्व एकत्रित करण्याचा प्रयत्न या सिग्नेचर कॅम्पिंगच्या माध्यमातून करत आहोत. धन्यवाद.
मी केतकी सांगळे. विक्रोळीमध्ये आम्ही सध्या सह्यांची मोहीम गेले दोन दिवस राबवत आहोत. दोन दिवस अगोदर देखील सह्यांची मोहीम राबवली, आजही राबवली. लोकांचा खूप चांगला प्रतिसाद येत आहे. लोकांना देखील खूप त्रास होत आहे की जे हिंदूंवर घडतंय बांगलादेशमध्ये, महिलांचे जे अत्याचार आपण बघतोय की फेसबुक आणि व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्याला जे व्हिडिओ येत आहेत ते बघून हादरायला होतंय की जीव तळमळतोय ते बघून की महिलांवर कुठल्या पद्धतीचे अत्याचार हे लोक करतायत. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत. यासाठी आज हिंदू रस्त्यावर उतरले आहेत. आमच्या इथून निषेध होत आहे आणि एक स्वाक्षरी मोहीम आयोजित केलेली आहे. त्या स्वाक्षरी मोहीमच्या माध्यमातून सगळीकडे आम्ही जागृती करत आहोत की हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून. आणि आम्ही लवकरच असं म्हणतोय की आपल्या इथे जागृती होऊन हम सेफ है, एक है तो सेफ है हा नारा पूर्ण भारतामध्ये राबवला गेला पाहिजे की जेणेकरून सगळे हिंदू एकत्र येतील लवकरात लवकर.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.